बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तदनंतर प्रशासन व नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आपापल्या स्तरावर महिलांच्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यास सुरुवात केली होती. परंतु कागदपत्रांची जुळवाजुळव करत असताना प्रशासनाला कागदपत्रात अनेक त्रुटी आढळून आल्या होत्या. त्यानंतर महाराष्ट्र शासनाकडून सोपे कागदपत्रांची पूर्तता करा असे आवाहन करण्यात आले होते. तदनंतर या योजनेवर विरोधकांकडून टीकाही करण्यात आली होती. परंतु सरकारने केलेल्या घोषणेला अनुसरून काल म्हणजे स्वातंत्र्य दिवसाच्या एक दिवस अगोदरच महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाल्याने महिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. याच अनुषंगाने पिंपळनेर शहर महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याने महिलांकडून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार मंजुळा गावित यांचे आभार मानले. सर्व महिलांच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होते. महिलांपैकी पूनम अहिरे, विजयाबाई, कल्पना शिंदे, लक्ष्मी जगताप, गौतमा पवार, नीता पवार, संगीता बागुल, पुष्पा दीपक, मुन्नीबाई पांडे, त्याचबरोबर शिवसेना विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव तसेच व्यापारी आघाडी प्रमुख श्याम बेनीराम
आम्हाला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये पडलेत, तर आम्ही मंजुळाताईंना खूप खूप धन्यवाद करतो आणि मुख्यमंत्री साहेबांचा पण खूप आभार. आणि आम्हाला सगळ्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटल्यामुळे म्हणून आम्ही फार आनंदात आहेत.
का हमको तो 3000 रुपये मिल गया. मोदी सरकार आणि मंजुला ताई का हम लोग धन्यवाद करते हैं. 14 तारीख को मिल गया, अभिनंदन करते हैं.
दिवशी आम्हाला पैसे 14 तारीख रात्री 3000 रुपये पडून गेलेले, त्याच्याबद्दल मंजुळा गावित यांचे धन्यवाद करतो. मुख्यमंत्री साहेब यांचे आम्ही धन्यवाद, शिंदे साहेबांचे खूप खूप आभार. आम्हाला पैसे पडले, आम्ही भरपूर खुश आहे. मदत होईल आम्हाला आता दर महिन्याला सरकारची, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो.
आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.